रामकृष्ण हरे. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला चौसष्टावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. शांती परते नाही सुख, थेर अवघेच दुःख, म्हणून शांती धरा उतराल पैल तिरा, खवळल्या काम क्रोधी अंगी भरती आधी व्याधी, तुका म्हणे त्रिविध ताप जाती मग आपोआप. तुकाराम महाराजांचा छोटासा अभंग आहे, खूप गहन अर्थ त्याच्यामध्ये भरलेला आहे. त्याचा सरळ अर्थ समजून सांगतो आधी की जगामध्ये शांतीसारखे सुख नाही, बाकी सर्व दुःख आहे. म्हणून सर्वांनी शांती धरावी, त्या योगाने तुम्ही भवनदीतून पलीकडे जाल. जर हृदयामध्ये काम क्रोध खवळतील तर मनात चिंता आणि शरीरात नाना प्रकारच्या व्याधी निर्माण होतील. तुकाराम महाराज सांगतात ते की एक वार शांतीची प्राप्ती झाली की तीनही प्रकारचे ताप देहातून आपोआप निघून जातात. परमेश्वराच्या प्राप्तीसाठी सर्व विकारांवर विजय मिळून मनामध्ये शांती प्राप्त होणं अत्यंत गरजेचं आहे. परमेश्वराची प्राप्ती असं तुम्ही चिडचिड करताय आणि देव पावला असं कधी होत नाही. तुमचं मन लोभ गुंतले संसारात आणि परमेश्वर प्राप्ती झाली असं होत नाही. आपल्याला या सगळ्या गोष्टींचा हळूहळू हळू त्याग करावा लागतो, तेव्हा परमेश्वर दिसतो. ज्याने काम क्रोधावर विजय मिळवला त्याला शांती लवकर प्राप्त होते. शांती मनाची कधी ढळते की राग आला, आपण कोणाला तरी फटकन बोलतो आणि मग त्याला तर समोरच्याचं तर मन अशांत होतं, पण आपलं पण अशांत होऊन जातं. मग शांती म्हणजे केवळ मौन धरून बसलं म्हणजे शांती, बा माझं मन शांत असं नाही, ते मौन झालं. मनामध्ये तर राग आहेच पण बोलून दाखवत नाही, नाही का? मनामध्ये तर लोभ आहे पण तो बोलून दाखवत नाही, त्याला मौन म्हणायचं. ती काय मौन म्हणजे शांती नाही. एकनाथ महाराज सांगतात मत्स्य धरोनिया मणी बक निश्चल राहे ध्यान. माशाला पकडायचं असं मनामध्ये धरून बगळा का करतो, पाण्यामध्ये शांत उभा राहतो. तुम्ही पाहिलं असेल बगळ्या मासे पकडताना का शांत उभा राहतो, जवळ मासा येईपर्यंत शांत उभा राहतो, मग तो पट जवळ आला की बघ. ते शांती कोण वाणी अंतकरणी सकाम.
त्याला शांती कोण म्हणेल? कारण मनामध्ये काहीतरी वासना भावना आहे. तर बगळ्याच्या मनात जसं मासा पकडण्याची भावना आहे म्हणून तो शांत उभा आहे. किंवा आता तुम्ही वाघाचं पाहिलं तर तो दबा धरून बसतो सावध जवळ येईपर्यंत, मग तो शांत झालाय, वाघ किती शांत बसला असं म्हणता येईल का? नाही, ती शांती नाही. जेथे अज्ञानाचा नाश करून ज्ञानही लोप पावते तेथे शांती निर्माण होते. माणसाला अज्ञान असतं, ते अज्ञान दूर होऊन ज्ञान प्राप्त होतं आणि ते ज्ञानही लोप पावतं, म्हणजे ते ज्ञान फक्त भगवंतामध्येच विलीन होऊन जातं आणि आपोआपच मन शांत होतं. म्हणजे तो माणूस मी ज्ञानी आहे, मी हुशार आहे, मला समजतं, अशा गोष्टी कधी बोलत नाही. स्वतःचा अहंकार आणि ममत्व याचा विसर पडतो तेव्हा शांती निर्माण होते. अहंकार मनात असेल तरी मनाला शांतता लाभत नाही. मनामध्ये वासना काही असतील तरी मनाला शांतता लाभत नाही. जिथे सुख दुःख हे तुमचे विचार संपतात तिथं शांती निर्माण होते. माणसाला कोणत्या गोष्टीचं सुखही वाटलं नाही पाहिजे आणि कोणत्या गोष्टीचं दुःख नाही वाटलं पाहिजे. कोणी शिव्या दिल्या म्हणून दुःख वाटता कामा नये, कोणी स्तुती केली म्हणून आनंद वाटता कामा, तेव्हा ती मनाला शांती तयार होते. भगवान श्रीकृष्ण सांगतात त्या अर्जुनाला शांती म्हणजे काय आहे. तरी गिळोनी नेयाते ज्ञाता ज्ञानही मागवते, हसू निरुते ते शांती पैगा. तैसी ज्ञेया देता मिळी ज्ञातृत्वही पडे पोटी, मग उरे तेच किरीटी शांतीचे रूप. ज्याला मन शांत ठेवता आलं त्याला सुखाची प्राप्ती आपोआपच होते. जर शांत आहे, मनामध्ये खळबळ नाही, कुठल्या वासना नाहीत, कुठली चिंता नाही, कोणाबद्दल राग नाही, ती शांती मनाची त्याला आपोआपच लाभते आणि या शांतीने तो खरा सुखाचा पात्र होऊन जातो. अहंकार, काम, क्रोध या विकारामुळे मन अस्वस्थ होते आणि मनात सदैव चलबिचल चालू राहते. नाना संकल्प विकल्प मनामध्ये उठत राहतात आणि त्यामुळे हातून नाना अपराध आपोआपच घडतात. आणि मग पुन्हा पाप वाढून काय होतं, पाप वाढलं की दुःख पदरी येतं. ज्याने मन शांत ठेवले त्याच्या मनात विकारही येत नाही आणि पापकर्मही होत नाही. आणि जिथं पापकर्म होत नाही त्या ठिकाणी देवाची वस्ती असते. तुकाराम महाराज याच्याबद्दल सांगतात, ते दया क्षमा शांती तेथे देवाची वसती, पावे धावनिया धरा राहे धरोनिया वार.
मन शांतीने भरलं की परमेश्वराची प्राप्ती लवकर होते आणि देव अशा भक्तांना प्रसन्न होतो. म्हणून आपल्या मनामध्ये नेहमी शांतता आली पाहिजे. मग शांती येण्यासाठी काय काय करायचं हे मी तुम्हाला समजून सांगितलं. आता तुकाराम महाराज काय सांगतात आहे की काम क्रोध खवळले म्हणजे माणसाला राग आला, वासना तीव्र झाल्या तर त्याचा परिणाम त्याच्या शरीरात आणि मनात होतो. तुम्ही खूप चिडचिड चिडचिड केली, एखाद्याला भरपूर शिव्या घातल्या, राग भांडणं करून घरात आला आणि बायको सांगितलं अहो गुलाबजामुन आणले खा, तो खातो का नाही खातो, दे ठेवून मला नाही खायचं. त्याला तो गोड गुलाबजाम सुद्धा गोड लागत नाही. काहीतरी शिवाय देऊन समोरच्याला तर दुखवलं, पण स्वतः पण त्याचं मन अस्वस्थ झालेलं आहे. म्हणजे कामक्रोधाने काय होतं तर माणसाची मनस्थिती खराब होते आणि मग त्याला व्याधी निर्माण व्हायला सुरुवात होते. त्याला जळजळ वाटायला लागते, त्याला अपचन होतं, त्याला बी पी वाढला, त्याचं शुगर वाढली, त्याला हार्टचा प्रॉब्लेम आला. खूप वेळा खूप मोठं भांडण केले की खूप जणांना हार्ट अटॅक आलेला दिसून येतो, त्यांचा बी पी वाढलेला दिसून येतो. म्हणून काम क्रोध हे टाळलेच पाहिजे. काम क्रोध हे माणसाचे शत्रू आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा पूर्वी आपण पाहिलेलं आहे. पुन्हा एक ओवी समजून सांगतो. परी काम क्रोध लोभ या तिघांचेही बोंब, धावे तेथे अशुभ पिकले जाण. या काम क्रोध लोभा माती जीवे जो होय उभा, तो निरयपुरीची सभा सन्मानु पावे. त्याला सतत राग येतो, सतत लोभ असतो, त्याचं काय निरयपुरीची शोभा म्हणजे नरकामध्ये तो शोभून दिसतो. म्हणून पुढत पुढती किरीटी हे काम क्रोध दोष त्रिपुटी, त्याज्या विना चोखटी आघवा विषय. म्हणून हे अर्जुना, या तिन्ही गोष्टींचा काम क्रोध लोभांचा त्याग केलाच पाहिजे. तुकाराम महाराज सुद्धा पुढं अभंगामध्ये काय सांगतात ते की ज्याचे त्रिविध ताप आपोआप जातात, कोणाचे जातात तर ज्याच्याजवळ मनामध्ये शांती आहे. आता त्रिविध ताप नाहीसे करून मन शांत करणं ही काही सोपी गोष्ट नाही, अवघड गोष्ट आहे. पण मग ही अवघड गोष्ट कशी शक्य होते तर ती भगवंताच्या नामस्मरणाने सिद्ध होते. आपण भगवंताचं नामस्मरण सुरू केलं की हळूहळू आपला राग लोभावर नियंत्रण यायला सुरुवात होते, आपल्या वासना हळूहळू शांत होतात आणि कुठल्याच गोष्टीबद्दल अशी ओढ आपल्याला निर्माण राहत नाही. आता शांत करण्यासाठी नामस्मरणाचा मार्ग सांगितला. आता खरा आनंद काय आहे नाही का, तर खरा आनंद म्हणजे काय तर सत्य हाच खरा आनंद आहे. ज्ञान हे नामधारकाला होतं की आपण सत्य बोललं पाहिजे. जे सत्य आहे भगवंत काय सत्य काय आहे, ते एक मृत्यू सत्य आहे आणि एक परमेश्वर सत्य आहे. बाकीचे सगळ्या गोष्टी भ्रम आहेत. आपल्याला परमेश्वराच्या दर्शनाची ओढ लागते आणि त्याच्यासाठी आपल्याला नामस्मरणाची अत्यंत गरज असते. जिथं नामस्मरण आहे तिथं भगवंत आपोआप प्रगट होतो आणि भगवंत प्रकट झाला आपल्या हृदयामध्ये की आपल्या मनाची शांती वाढते. शांती वाढली की आपल्याला हा भवसागर पार करून जाणं खूप सोपी गोष्ट आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्या कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या परिवारा मित्र नातेवाईकांना पाठवा आणि जास्तीत जास्त याचा प्रचार करा. रामकृष्ण हरी.